पोलीस जेल कर्मचारी पकडला जातो, त्याच्या कानटोपीमध्ये 4 गांजाच्या पुड्या सापडतात आणि त्याला वाचवण्यासाठी जेल प्रशासन एंट्री करतं की याच्याकडे 2 अत्तराच्या बाटल्या सापडल्या आणि केस क्लोज होते.
हो. हो हो
मग सामान्य माणसं इथं रस्त्यावर कुणीतरी 2 गुटख्याच्या पुड्या सापडल्या म्हणून तुम्ही 6-6 महिने 8-8 महिने लोकांना आत डांबून ठेवता आणि स्वतःच्या जेल कर्मचाऱ्यांना मात्र तुम्ही अशा पद्धतीने प्रोटेक्शन देता.
हो हो. खरं तर खूप शर्मेची गोष्ट आहे ही जेल प्रशासनासाठी किंवा सगळ्या प्रशासनासाठी.
अगदी अगदी. जेव्हा किलो किलोनी गांजा जर जेलमध्ये पोचत असेल हा तर काहीतरी मोठं होतंय असं समजायचं. टीबी वॉर्डामध्ये बसून एक कैदी हे सगळं नेटवर्क मेंटेन करत होता. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या माणसाचं नाव होतं ललित पाटील. जो
बरं, जे आता ते ससूनमध्ये जी पकडले गेले होते.
मी पुस्तकात नाव लिहिलं नाहीये, पण हा ललित पाटील होता.
बर बर.
आणि ललित पाटील हा आतमध्ये तसाच होता, तो बाहेर आल्यानंतर ते फक्त जगाला कळलं एवढंच, मला आतमध्येच माहिती होतं.
हम्म. बापरे.
पण आश्चर्य असं होतं की हा ललित पाटील की जेलमध्ये बसून फेक टीव्हीचं दिले ना, तो खरा टीव्हीवाला थोडाच आहे, तो फेक टीव्हीवाला दिले ना, तो ललित पाटील आहे.
हो.
दर महिन्याला कमीत कमी 40 लाख रुपयाचा ते 50 लाख रुपयाचा व्यवहार येरवडा जेलमध्ये कॅशमध्ये चालतो.
एका येरवडा जेलचा व्यवहार.
फक्त येरवडा जेलमध्ये 40 लाख रुपये चालतो. मला आत्ता सुद्धा चिठ्ठ्या येतात, माझे जे जुने कैदी आहेत ना मित्र, त्यांचे चिठ्ठ्या येतात आणि त्याचे चिठ्ठ्या मी मुद्दाम साठवून ठेवतो.
बर बर.
जेल कर्मचारीच पाठवतात मला, 2000 रुपये पाठवा, 5000 रुपये पाठवा, मग त्यात त्याचे निम्मे पैसे याचे असतात.
बापरे.
हा व्यवहार उघड चालतो. म्हणजे याचा अर्थ जेल कर्मचारी, जेलचे अधिकारी हे सगळे त्याच्या भ्रष्टाचाराच्या साखळीत सहभागी होतात. त्यामुळं एकतर तुम्हाला जागा पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्याकडे ताकद पाहिजे, तुम्हाला लोकांनी घाबरलं पाहिजे, नाही तुमच्याकडे पैसे पाहिजे. ही दोन कॅटेगरी. जेलमधली सत्ता म्हणजे भाईगिरी.
भाईगिरी.
दुसरी गोष्ट ज्यांच्याकडे आर्थिक ताकद आहे ते. मग जेव्हा डिमांड सप्लाय गॅप होते तेव्हा काय निर्माण होतं? भ्रष्टाचार निर्माण होतो. त्यामुळे जेल कर्मचारी, जेलचे अधिकारी हे सगळे त्याच्या भ्रष्टाचाराच्या साखळीत सहभागी होतात. त्यामुळं एकतर तुम्हाला जागा पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्याकडे ताकद पाहिजे, तुम्हाला लोकांनी घाबरलं पाहिजे, नाही तुमच्याकडे पैसे पाहिजे. ही दोन कॅटेगरी.
लाचलुचपत चालते जेल विभागामध्ये, जी पोलीस कर्मचाऱ्या पासून ती जेलरपर्यंत सगळी चालते. मग अक्षरशः जेलमध्ये तंबाखूजन्य पदार्थ आणण्यावर बंदी आहे किंवा बरं.
नाही, ती बंदी नाहीये. तंबाखूजन्य पदार्थांवर बंदी नाहीये. चौकशी करण्यासाठी, माहिती घेण्यासाठी गेलो होतो. मला हस्ते पराहस्ते कळलं की तिथे सोपाने 1.5 लाख रुपयाचा रेट आहे.
अरे बापरे.
तिथं पण मला 8 फूट बाय 5 फूट जागा मिळाली असती, झोपण्यापुरती जागा छान मिळाली असती, पण जागेचं रेट कार्ड आहे.
साधारण झोपण्यापुरती 1.5 लाख रुपये
हा, म्हणजे माझ्या ऐकण्यात असायचं की आठवड्याचे 4-4 5-5 लाख रुपयाची लोकांची उत्पन्न होती तिथं, जेलर लोकांची फक्त.
जेलमधले, म्हणजे जे मेन जेलर आहेत ते की त्यांच्या खालचे.
हा.